Hi guys, good morning. So जसं तुम्हाला माहिती आहे, मी जळगावला आहे. सकाळी 7ला मंडे. आधी एकेकाळी असं व्हायचं की मंडेला आळशी असायचो आपण आणि काय काम निवांत असं असायचं. आता तसं नाही आहे. आता जरा पोझिशन जरा वर आल्यामुळे सकाळी लवकर उठून सगळं प्लॅनिंग करून ठेवायला लागतं. आज सकाळी 7लाच उठलो, काम वगैरे केलं. तरी पण अबोली झोपलेलीच आहे. बघू आता काय करते. आता तरी उठली की नाही. 9 वाजले, कारण केवढं ऊन आलं आहे जळगावमध्ये. आज ऊन पडलं आहे. एवढे दिवस नुसतं आभाळ आभाळ आभाळ, आज जरा ऊन पडलं आहे. ऊन खायची इच्छा नाही जळगावमध्ये, पण आज असं वाटतं की ऊन खाल्लं जरा बरं वाटते. दिवसाने सूर्य उजळ. बघू आता अबोली काय करते, उठले की नाही अजून. अबोली उठते की नाही अजून तू? किती वाजले? नवऱ्याला जरा चहा वगैरे द्या जरा.
किती वाजले?
हां, 12 वाजले.
किती वाजले? 12 वाजलेच नाही.
मग किती वाजले?
8 वाजले.
हां, 8 वाजले.
8.
छान. मग 8 वाजता झोपायची, उठायची वेळ नाही का? 9 वाजले, तू उठ लवकर, चल. नवऱ्याला चहा वगैरे दे जरा.
ए, जाऊन घेऊन आला माझ्या.
अजूनही चहा नाही दिलाय मला. काय हे? आईंनी दिलाय चहा मला, पण हे हिची जबाबदारी आहे की नाही दुसरा चहा द्यायची? काय बघते माझ्याकडे?
आईने दिला ना चहा.
मग तुझ्याकडनं पाहिजे ना मला. चल उठ लवकर.
शंभू झोपल्यामुळे मी झोपले.
त्याला झोपू दे, त्याचं सुख आहे, तुझं नाही.
मी मागे आली मग.
हा, तुझं माहेरी पण आहे नाही का? 2 दिवसच जायचं आपल्याला मंगळवारी. सो आज आनंदाची बातमी अशी आहे की आज पावभाजी आहे संध्याकाळी.
पाण्यात जात होते.
मस्त. माझं जसं हिचं माहेर पण आहे तसं माझं सासर पण चालू आहे. सो मजा चालू, जावयाची मस्त मजा चालू आहे, एक नंबर.
जावायची किंमत,
नाही एवढंच वाटतं 2
जावायची किंमत जोपर्यंत मी एकटी होती ते तोपर्यंत माझी लाड होते. जसा हा आला तशी माझी किंमत झिरो होऊन गेली.
ते होतच ना आता, जावं एवढं चांगलं आहे म्हटल्यावर ते होणारच. मग
हे तिथे ना काहीतरी पडलं होतं. अरे हे बघ, हे काय बघ.
आज पावभाजी आहे संध्याकाळी, मस्त मजा आहे आज माझी. हो चला, पावभाजी खाऊयात संध्याकाळी.
काय बघताय का तू माझ्याकडे? काय आमचं जेवण झालेलं आहे. हे बाय का पौडलंय लगेच. राजे उठा, उठून बसा, उठून बसा. जेवण झाल्यावर लगेच झोपायचं असतं.
माझं आयुष्य एक रंगमंच आहे आणि ही माझी डोरीच्या हातात आहे.
संध्याकाळी पावभाजी खाणार आहे. कुठे सी फोर कॅट?
तुला नुसती घंटा दिसते.
डॉग बाहेर आहे बेबी.
नाही, हे बघ, C for cat, C for cat.
dog बाहेर आहे. आता बुबू नाही, म्याव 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 म्याव
चल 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 चंबा, माऊ आली आहे.
बोका आहे का?
बोका आहे.
अरे, इथपर्यंत येऊन गेली ती, इथपर्यंत होती ना.
हो ना, आई घाबरून गेली असेल.
नाही, घाबरा कशी म्हटलं, गेला म्हटलं, तिचं तोंड लावणं म्हणजे ते काय.
आई बनवते इकडे माझी मस्त शेवयांची खीर. त्या दुधाच्या वासाने ती ओढली गेली.
थांबते जात नाही ती.
कुठे रे बोकाय ब दादा, मांजर नाही. ती जात पण नाही इकडे. धीट आहे, पाहिलं का?
पण ती पण हाकलून.
धीट आहे, धीट आहे.
शंभू, तिला हाकल.
हट हट.
नको बरं, ती मारेल बरं फटका.
फटका दिल बरं का ती.
हा, फटका देईल.
शंभाला मध्ये घे, शंभाला मध्ये घे.
आणि अगं शंभू, अगदी तिच्या तोंडाजवळ झोपवा.
हा का तिथेच उभा आहे?
तो घाबरत नाही. पप्पा घ्या काहीतरी, पप्पांनी घेतलंय शस्त्र. थांबा थांबा, मी तिकडनं जाते पप्पा.
तो काय म्हणतोय?
काय?
अबोली, तिकडनं नको जाऊ.
का बरं?
पप्पा, ओ बाबा, फटका बसून.
कुठे गेले, कुठे गेली? इकडनं आली, इकडनं आली, आली आली. ये इकडे. हा, <laughs> गेली का? <laughs> बिचारा नतो नतो.
काय बेटा, काय केलं आजाने? आजाने हाकलली.
तो नाही हाकलला.
मावला म्हणा, ये ये. ये.
ये बोलव तिला.
म्याऊ.
डुडू प्यायला ये म्हणा.
आजोबाला नाही म्हणा, असं कर.
दूध प्यायला ये दूध.
आजोबाला म्हणा, नाही नाही आजोबा.
नो करून दे.
आजोबाने हाकलून दिली.
<laughs> मज्जा.
मामा, माऊचं पिल्लू, बरं मामाचं पिल्लू. अगं माझं भाऊ आता आली की तिला दूध दे हा तू. हा, दूध दे बा, दूध दे.
सो गाईज, हे बघा, आमच्याकडे आज केवढा मोठा पसारा आहे. आणि आमच्या अगो बाई, आई का बरं रडते तू? कांदे रडवतोय काजल, तुला रडू येतंय का? मलाही रडून येते, आईलाच का बरं रडू येते? आई मी उद्या चालली, आज नाही चालली. <laughs> बरं ठीक आहे, चला जास्त जोक जास्त होऊ नको. तर आता इथे बघा, कांदे दिसताय, बटाटे दिसताय, फ्लावर, शिमला मिरची, एवढी सगळी जर तयारी आहे तर ती कशासाठी असेल बरं?
ते फ्लावर, कांदे हे सगळं पाहूनच कळून गेलं असेल.
हा, आणि इथे बघून घ्या, हे काय आहे? अमूल बटर. आता तुम्हाला एक्झॅक्टली कळून गेलं असणार आहे. इथे काय आहे? पाव आहे. म्हणजे आज आमच्याकडे आहे पावभाजी. काजू मॅडम काय पावभाजी बनवत आहे. व्हाईस कॅप्टन म्हणून मी हातभार लावते आहे. नेमका आज जरा बरं वाटत नाही आम्हा दोघींना. <laughs> जरा काल आम्ही बाहेर गेलो होतो ना हॉटेलमध्ये जेवायला वगैरे, तर मला असं वाटतं तिथलं दही वड्यातलं जरा दही भाजलं आम्हाला. आम्ही ते वातावरणही खराब आहे कसं पण, डोकं एकदम जड झालेलं आहे. त्यानंतर हातपाय दुखतायत, सर्दी झालेली नाही आहे पण घसा खवखवतोय, सगळ्या गोष्टी होत आहेत. पण उद्या आम्ही गावाला जाणार आहे, त्याच्यामुळे जावयाच्या फरमाईशीनुसार चाललेलं आहे बाबा पावभाजी बनवून. आपल्याला तर जोपर्यंत जावई आले नव्हते तोपर्यंत पोरीला किंमत होती. जावई आले आणि आपलीच किंमत झिरो होऊन गेली. आपल्याला आता कोणी विचारत
तुला किंमत नाही दिली ना, मग तू का पावभाजी खाते?
हां. नाही, आता मग काय करणार, थोडीफार तरी किंमत आहे का नाही? मग थोडे खाऊन घेते का मी?
कशाला?
मी असं मनाला लावून नाही घेत. <laughs> मनाला लावून नाही.
खायच्या गोष्टी मनाला नाही लावून देत.
नाही, आणि पावभाजी समोर दिसते तर कशाला मनाला लावून घेऊ मी? इतकं मनाला नाही लावून घेत गोष्टी. चला पावभाजी बनवा बरं बरं, मला का भूक लागली.
की हे त्यासाठीच असं केलं होतं.
गाईज, कधी
कोसळावं म्हणून.
त्यांनी उत्तर दिलं असं की पाऊस मोठ्या येण्यासाठीच केलं होतं.
पावभाजी होईल काय माहिती.
इंस्टाग्रामवर बघितलं मी. ह्याच्या बघण्यापेक्षा इंस्टाग्रामवर येतं आमच्या.
हा ना, तुम्हाला ऑफिसचं काम संपले तर तुम्ही इकडे तिकडे बघा. 8:15 झाले घड्याळामध्ये आणि अजून कामाला जायचंय.
गाडी पूर्ण बुडून गेली.
केवढा तो त्याग, इथे येऊ नाही काही
नाही नाही, कांद्यामुळे होते, काय नाही.
नाही का?
काम आहे तर करावं लागतं बाई.
थांब रे थांब, जाऊ नको म्हणताय.
कोण बोला ना.
आई म्हणते थांब जरा न्यूज पाहून जा. सो गाईज, आज आमच्याकडे ना मस्त पावभाजी आहे, पण मला जरा वॉर्निंग मिळालेली, जरा पावभाजीमधलं जरा बटर वगैरे कमी खा म्हणे, कारण शेवटी सर्दी वगैरे झालेली आहे ना, तर बटरचं जरा कमी खाणार. पण पावभाजी एवढी मेहनत करते काजल, तर तिला जरा न्याय द्यायला नको का, म्हणून जरा पावभाजी. आम्ही दोघांनाही बरं नाही आज, काजललाही बरं नाही बिचारीचं, जरा तिचंही डोकं दुखतंय. ॲक्च्युली काय झालं, मला वाटतंय आम्ही ना काल बाहेर गेलो होतो ना, तिथला जरा आम्ही दहीवडा खाल्ला, तर त्या दहीवड्याचा जरा आमच्यावरती परिणाम झालाय. काय म्हणते काजल?
मी तर खाल्लाही नाहीये.
थोडंसं खाल्ला होता ना,
थोडाफार, आणि थंड पाणी प्यायलंय.
कदाचित मला वाटतं वातावरणाचे पण इफेक्ट असू शकतात ते.
वातावरणही आहे आणि थंड पाणी पण प्यायलोय आपण तिथे.
हा, थंड पाणी प्यायलो आपण
कुल्फी खाल्ली आहे, लग्नात कुल्फ्या खाल्ल्या आहे.
आणि नंतर त्याच्या नेक्स्ट दिवस आईस्क्रीम पण खाल्ली.
हा, कुल्फी खाल्ली असं नाही म्हणणार, कारण एक नव्हती खाल्ली, 2-3 खाल्ल्या.
खाल्ला मी एकच खाल्ली, पण ऑनेस्टली I mean
नाही, मी खाल्ली आहे. तू खाल्ली असेल पण मी खाल्ली आहे दोन दोन वर आणि तीन. दादाची आणि माझी कॉम्पिटिशन होती, त्यामुळे आम्ही 3 खाल्ल्या दोघांनी, की कोणाची लवकर होणार आहे.
आणि मुळात काजल पण जरा आज जरा पावभाजीला बटर नाही खाणार आहे ती, पण त्याग करणार आहे, त्याग
नाही खाणार आहे, पाव लावणारच नाही मी बटर.
त्याग. इथे छान मस्त ना पावभाजी चाललेली आहे.
तो द्यायचं ना
हे बघा, हे इथे काय ते लगेच त्याच्यासाठीच घेतला प्रतीकने, इतका सर्च केला होता ना या फोनसाठी की माझं मी काय करायची ना, तो बंद करायची आणि मग बॅक कॅमेरा फ्लिप करायची.
बॅक कॅमेरा, तेच व्हायचं ते होतं. त्यामुळे मी तर आता काय करते, बॅक कॅमेराने सगळं शूट करते.
हां,
नाही तर ते बंद करा हे करा, तो म्हणतात जे घ्यायचं आहे कॅप्चर करायचं.
तो क्षण चालला जातो, मग असंच होतं. पण प्रतीकने चांगला विचारपूर्वक घेतलेला हा जरा मोबाईल खूप छान आहे माझा हा. पण आता बघा इथे छान तयारी चालली आहे. बरं काजल, बऱ्याच जणांनी कमेंट केला होता की सासूबाईंची म्हणे पावभाजी रेसिपी सांगा, पण आता मी जळगावला आहे, घरी गेल्यावर सासूबाईंची सांगेलच, तुझी रेसिपी सांगून टाक. <laughs>
फुलगोबी, बटाटे, शिमला मिरची, मटार आधी छान उकळून घेतले सगळे, त्यानंतर ते शिजवून घेतले सगळं.
शिजवून घेतले. हां बरोबर.
कांदा, टमाटा, आलं, लसूण छान बारीक बारीक चिरून घ्या, चिरायचेच आणि आलं आणि लसणाची पेस्ट केली तरी चालते. त्याला छान होऊ द्यायची. मात्र जे पावभाजीचं असतं ना, हे जे बॅटर आहे आपण म्हणू, ज्या भाज्या आहेत त्या भाज्या अगदी स्मॅश करायच्या.
हा. हा.
म्हणजे जर तुम्हाला आवडत असेल ते असं दाताखाली आले तर ते छान आहे, पण ते आम्हाला आवडत नसल्याने आम्ही अतिशय ते
हा. पण आपल्याला नको. स्मॅश करून टाकतो. हा.
रगडून टाकतो त्याला. आणि कांदे टमाटे छान होऊ द्यायचे, मसाला टाकायचा छान, तिखट वगैरे सगळं प्रमाणात टाकायचं, तिखट मीठ मसाला, आणि मग ही भाजी टाकायची आणि वरून थोडं बटर टाकायचं.
बटर.
आणि जेव्हा आपण तेल टाकतो ना तेव्हा आपण बटर टाकायचं आधी, अर्ध तेल आणि अर्ध बटर, आणि वरून थोडं बटर, म्हणजे त्याला छान चव येते.
या मत काजल मात्र आमची 100% पावभाजी उत्कृष्ट बनवते, त्यात वादच नाही. अजून एक उत्कृष्ट आयटम बनवला गेलेला आहे, जो माताश्री तुम्ही बऱ्याच दिवसानंतर हा आयटम बनवलेला आहे. कोणता? शेवायांची खीर.
शेवयाची खीर.
या गोष्टीत आईचा हात कोणी धरू शकत नाही, इतकी उत्कृष्ट बनवते आई. तुझ्यानंतर मी बासुंदी आता बरी बनवायला लागली. तुम्ही आमच्या घरी आले होते, बासुंदी कशी बनवली मग?
चांगलं मिळालं.
आ अच्छी बनाई दी ना मैंने. शेवटी
शेवयाची खीर मस्त झालेली दिसते, खाल्लं नाही कोणी.
हा.
शेवयाची खीर छान झालेली दिसते म्हटलं.
अजून खाल्ली नाही आम्ही कोणी, पण इतकं सुंदर आहे. आणि जर माझ्याकडनं नाही संपली ना तर मला उद्या पार्सल द्या.
उद्या.
हां, पार्सल दिल्याशिवाय मी जाणार नाही, सांगून ठेवते. बघा शेवाची खीर दाखवते. हे बघा, आमचे कांदे व्यवस्थित बारीक करून झाले, लिंबू फक्त वेळेवर चिरला जाणार आहे. आणि आता सगळ्यात महत्त्वाचा आयटम, हे देखो मेरे माँ की स्पेशालिटी आहे. आमच्याकडे ना थंड मस्त शेवयांची खीर खातात अशी रबडीसारखी. हे बघ, माय गॉड, काजल, काजल देखा, <laughs> काजलचे डोळे बघा कुठे, <laughs> शेवयांच्या खिरीकडे डोळे आहे तिचे. सुंदर उत्कृष्ट झालेली दिसते आई. ओ my God, कधी खाणार असं झालंय, पण पावभाजी सोबत खाईल मी. हा, हे बघा, नीट ढाकण ठेवून देते. आमच्याकडे शिस्त म्हणजे शिस्त असते, जर नाही ठेवलं ओरडले जातील आणि आपल्याला ओरडणं खायची ताकद ठेवावी लागते, म्हणून वेळेवर शिस्तीचे कामं करावे, म्हणजे कळलं ना? चला.
आता आई बाप्पा बसले, ताबोलीचं म्हणणं आहे की आपण दोघं पण बसून घेऊ, तर कमी लाव बरं का, कसमे वादे निभाएंगे हम, कमी लाव.
मला आपल्याला नाही, दादाला सगळं.
तो बसतोय का? नाही ग, आपण बसतोय आधी, चल.
तो प्रत्येकसाठी थांबतोय, प्रतीकचं काम करतोय, मग त्याला वेळ आहे.
आणि आपण
पण मला भूक लागली, मेरे को सामने पावभाजी दिख रही है और मैं रुकू क्या?
साम देखो पाव भाजी तैयार है, इसलिए उसको भूख लग गई है. तर जेवून घे, जेवून घे, चल.
का थांबू मी आता, मला भूक लागली. अरे तुम्ही दोघं जण बसा तर सही, आम्ही दोघं बसतो ना नंतर.
खीर इतकी सुंदर झाली, अप्रतिम.
आईने खरंच खूप सुंदर केली आहे, इतक्या वर्षांनी केली आहे, पण आईची कला कला अजूनही आहे.
अप्रतिम.
खूप भारी झाली.
मुळात जे असते.
हा, शेवटी ते मातीत असल्यामुळे ते उगवणारच असं असतं.
म्हणजे खरंच सुंदर, म्हणजे मानलं पाहिजे. फारच सुंदर.
लई भारी झाली का? माझं जेवण बाकी अजून, मी जरा काय म्हटलं आपा?
आणि शेवटी मातीनेच केलंय. शेवटी मातीनेच केलं ना.
हा, मातीनेच केलंय. <laughs> बसा, पावभाजी एकदम उत्कृष्ट झाली. काजल, मी खाल्ली आहे, लई भारी झाली आहे, लईच भारी.
पण आपला ओढा नेहमी आपला ओढा नेहमी
हा पुण्याचा शब्द आहे का?
लईच भारी हो.
गोडाकडेच असतो, त्यामुळे मी पहिले पाव ठेवून दिला, पहिले खीर खाल्ली.
गोडाकडे असतो. खीर खाल आणि प्रतीकचा ओढा राहील पावभाजीकडे, तो खीर एकदम लास्टला खाईल.
प्रत्येकाची चॉईस आहे.
हा, मी अजून झोपली आहे, मी वाट बघते.
पावभाजी वाढूच नको.
हा ना पप्पा, काय म्हणताय? पहिले काय वाढू? खीर वाढू ना पहिले?
पावभाजी पण चांगली झाली बरं का अबू.
उत्कृष्ट झाली, मी खाल्ली.
सुंदर झाली पावभाजी.
छान झाली, छान.
तिखट नाही काय नाही.
मी काय अजून पाव घेतले.
पप्पा जास्त पाव खात नाही, पण पाव खाल्ले असते, छान झाली. पप्पा म्हणे प्रतीकला पावभाजी जास्त आवडते, पण पहिले त्याला खीर खाऊ घालायची आणि
तो लिंबू नाही दिला.
अरे आपले लिंबू देते का चिरून?
मग पावभाजी खाऊ घालायची. हा, देते लिंबू पाणी.
याला हवाय, मला नको.
आणखी एक वाटी हवी काय पप्पा? दुसरी वाटी खीर ऑलरेडी रेडी झालेली आहे. मी वाट बघते, याचं काम झालं की बसेल जेवायला.
मानसी दीक्षित.
चला प्रतीक, कशी वाटली मग पावभाजी?
मस्त.
मी ना असं
काजलने केली आणि शेवायांची खीर तुला खायची आहे, आईने केलेली.
काहीतरी लिहिते, म्हणजे कॉलेजचं असेल तर पुढे कॉलेज असं काहीतरी.
सो गाईज, चला आता माझा नंबर आलेला आहे फायनली आता पावभाजी खाण्याचा आणि आईने केलेली शेवयांची खीर.
अगं जिथे
चला गाईज, जेवण वगैरे झालं. खूप जास्त जेवण झाल्यामुळे जरा शतपावली करावी लागते आहे.
गरजेची आहे ती.
भरपूर खाल्लेलं आहे आज आणि मी जरा कमी खाल्लं आज, याने जास्त खाल्लं
आपाचा जर बोल
तुला माझ्या खाण्याचा प्रॉब्लेमच आहे पण.
<laughs> पावभाजी आणि त्याला बळजबरी शेवायांची खीर,
कॅमेरा पुस.
सांगते हा.
बळजबरी शेवायची खीर खाऊ घातली. अरे मागून लाईट चमकल्यामुळे असं होतंय. आणि आम्ही सहपरिवार, ओ
जरा बंद कर, पॉज कर.
हा बाई, सहपरिवार बघा आम्ही आलो फिरायला.
त्याला.
मी नाही धरले.
तुझी शी कोण धुवून देतं?
हे नको.
बसला तो बघ कशी खाजवतोय बघ रे आप्पा.
थांब जा.
थांबे तर डुंगी खाजवतोय बघ, डुंगी खाजवतोय बघ तो, अशी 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 कशी खाजवतो.
बघ बघ.
अशी अशी
अरे माझी नाही खाजवायची, तुझी खाजव तू.
आईची नको. इकडे बघ त्यामु.
चला आला रे तो, आला रे.
तुझी डोंगी कोण धुवून देतं?
यू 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 करू का त्याला?
शी शी कोण धुवून देतं? शी शी कोण धुवून देतं? आपा धुवून देतात का आजी? कोण धुवून देतं? हा,
आपा नालायक.
आजी पण धुवून देते.
आपाने कधी धुतली असेल आयुष्यात
मध उठली बाई एकदा.
हा, आजी फिरते.
एकदा?